Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कोरोचीत एकाचा धारदार हत्याराने केला खून. इचलकरंजी हातकणंगले नजीकच्या कोरोची या ठिकाणी युवकाची धारदार शस्त्राने हत्या झाल्याची घटना आज पहाटे उघडकीस आली. भारत पांडुरंग यशाळ, वय वर्ष चाळीस, राहणार रेणुकानगर झोपडपट्टी अशी हत्या झालेल्या युवकाचे नाव आहे. सदरच्या घटनेची माहिती समजताच हातकणंगले व शहापूर पोलीस अधिकारी घटनास्थळी धाव घेतली व पुढील तपास करीत आहेत. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की मयत भारत यशाळ वय वर्ष चाळीस हा रेणुका झोपडपट्टी येथे राहतो. भारत यशाळ हे मेकॅनिकल असल्याने रात्री बाराच्या सुमारास ट्रक बंद पडला आहे असा फोन त्यांना आला. तो घरातून बाहेर पडले असता त्याच्यावर काळाचा घाला घातला व भारत यशाळ याचा खून रघुजानकी हॉलच्या मागे करण्यात आला असे निदर्शनास आले. सदरची घटना पोलीस ठाण्याची गस्त पथकास तो मृत अवस्थेमध्ये आढळला असे निदर्शनास आले. Hatkanangale police dog squad, forensic team, रुग्णवाहिका घटनास्थळी हजर होत्या. घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह ग्रामीण रुग्णालय येथे पाठवण्यात आले. या हत्येचे नेमके कारण अद्यापही समजू शकले नाही. अधिक तपास हातकणंगले पोलीस अधिकारी करीत आहेत. न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रे सह Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.